मध्ये pf धारकांसाठी 4 ते 5 सुधार केले जाणार आहेत. काही बदल आहेत, काही नियमांमध्ये बदल केले जाणार आहेत आणि तेच बदल कोणते असणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर pf धारकांसाठी तुम्हाला माहित आहे ऑक्टोबर 2025 मध्ये काही रूल लावले होते, म्हणजेच फक्त घोषणा केली होती, परंतु आतापर्यंत कोणत्याही कुठेही म्हणजे जे पोर्टल आहे किंवा कशातही हे नियम आज सध्या तरी लागू झालेले नाहीत. परंतु 2026 मार्च 2026 काही नियम मार्च 2026 तर काही नियम एप्रिल 2026 पासून लागू केले जाणार आहेत. परंतु तुम्हाला आताच माहित असणं महत्वाचं असणार आहे, कारण त्यातील काही जे नियम आहेत ते काही नियम बहुत खतरनाक नियम आहेत आणि त्याचा दुरुपयोग तुम्हाला पुढे जाऊन होऊ नये यासाठीच आपण आताच माहिती घेऊयात pf धारकांच्या pf संदर्भातील किंवा pf काढण्याचे नियम कोणते असणार आहे त्याबद्दल सर्व डिटेल माहिती घेऊयात. तर 5 ते 6 नियम आहेत, एक एक करून आपण हे सर्व नियम पाहणार आहोत. त्यातील पहिला नियम होता ऑक्टोबर मध्ये लागू केला होता, म्हणजे लागू होणार सांगितलं होतं, परंतु अद्याप हा नियम अजून तरी लागू झालेला नाही. परंतु हा नियम पुढे जाऊन 1 मार्च 2026 ला लागू होणार आहे. सरकारकडून असं सांगण्यात सुद्धा आलेलं आहे, 1 मार्च 2026 ला किंवा त्या अगोदर सुद्धा लागू शकतो, परंतु त्याच्या पुढे जाणार नाही. आणि त्याचमुळे सर्वात पहिल्यांदा हा जो नियम आहे तो पाहणे अत्यंत महत्वाचा आहे. तर कोणता आहे बघा, pf ATM upi withdrawal म्हणजे काय, तर pf तुम्ही ATM through काढू शकता असे तुम्हाला माहित आहे. ऑक्टोबर मध्ये घोषणा केली होती. खरे तर याची चर्चा ऑक्टोबर पासून डिसेंबर पर्यंत होत होती, परंतु याची घोषणा ही डिसेंबर मध्ये केलेली होती. जानेवारी मध्ये ATM through जो pf आहे तो pf काढता येणार असं डिसेंबर मध्ये सांगितलं होतं, परंतु हा ऑप्शन मार्च 2026 ला लागू होणार आहे किंवा त्याआधी सुद्धा लागू होऊ शकतो. परंतु जरी हा नियम येणार असेल, आता बऱ्याच pf धारकांना आनंद वाटला असेल की हा नियम अतिशय महत्वाचा नियम आहे की pf हा ATM मधून आपण काढू शकतो. त्यामुळे असं करायचं नाही की प्रत्येक वेळा वारंवार जाऊन तुम्ही pf काढायचा, कारण तुम्हाला माहित आहे pf वरती सरकारने आता लिमिट सुद्धा लावलेले आहेत. म्हणजे पहिलं तुम्ही कसाही pf काढू शकत होता, परंतु आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी लिमिट लावलेलं आहे. म्हणजेच मॅरेजसाठी किती pf काढू शकता, तुमचं आजारपण आलं तर किती pf काढू शकता, घर बांधण्यासाठी pf किती काढू शकता, मुलांच्या शिक्षणासाठी pf किती काढू शकता, प्रत्येकावर लिमिट लावलेला आहे. आणि याचा एक इन डिटेल मी व्हिडिओ सुद्धा मागच्या मंथ मध्येच आपल्या चॅनलवर पोस्ट केला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता.
कशासाठी किती लिमिट आहे, म्हणजे लग्नासाठी किती लिमिट, मॅरेज जर करायचं असेल तर किती लिमिट आहे, मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही PF किती काढू शकता, याचा इन डिटेल एक व्हिडिओ, घर बांधण्यासाठी किती PF काढू शकता याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनल पोस्ट केला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. परंतु सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जरी ATM मधून PF काढण्याचा रूल मार्चच्या अगोदर आला तरी तुम्ही वारंवार ATM मध्ये जाऊन PF काढू नका. असं केलं तर जेव्हा तुम्हाला जरूरत आहे तेव्हा तुम्हाला तुमचं लिमिट संपलेलं असणार आणि त्यामुळे तेव्हा तुम्हाला PF हा मिळणार नाही. त्यामुळे हा एक बेनिफिट आहे, परंतु तुम्ही त्याचा डिसएडव्हान्टेज करून टाकू नका, कारण तुम्हाला त्याचा डिसइफेक्ट पुढे जाणवेल. त्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे PF advance rule. सर्वात महत्वाचा रूल आहे बघा ऍडव्हान्स PF rule, जे की केवळ 12 रूल्स होते, म्हणजे 12 मागे बघितलं तर 12 रूल होते, परंतु ऑक्टोबर मध्ये ते बदललेले आहेत आणि त्याचे फक्त 3च मोठे रूल केलेले आहेत. 12 म्हणजे PF advance rule आहे त्याचे 12 छोटे छोटे रूल होते, परंतु त्याचे एक कंबाईन मध्ये 3च मोठे रूल करण्यात आलेले आहेत, ते जोडून 3च रूल करण्यात आलेले आहेत. तसं तर ऑक्टोबर मध्ये नवीन रूल्स लागू होणार होते. ऑक्टोबर मध्ये तुम्ही बघितलं असेल, घोषणा केली होती नवीन रूल हे लागू होणार होते, परंतु तसे तर सिस्टीम मध्ये कुठेच दिसत नाही. मी तुम्हाला आता पहिल्यांदा सांगितलं की ऑक्टोबर मध्ये नवीन रूल लागू होणार होते, परंतु सिस्टीम मध्ये आतापर्यंत ते तसं कुठेही दिसत नाही. त्यामुळे हे रूल, परंतु हे रूल 1 एप्रिल 2026 पासून 100% लागू होणार आहे. त्यातील काही रूल मी तुम्हाला म्हटलं मार्चच्या अगोदर, आता मी सांगितलेला जो रूल आहे PF ATM withdrawal, तो जो रूल आहे तो मार्चच्या अगोदरच लागू होणार आहे, परंतु बाकीचे जे रूल आहेत ते एप्रिलच्या अगोदर लागू होणार आहेत. म्हणजे जवळजवळ एप्रिल हा येऊ शकतो, परंतु तुम्हाला अगोदर माहित असणं का महत्वाचं आहे, मी तुम्हाला पहिलंच ती ATM through withdrawal PF आहे तुम्हाला कळलं असेल, अगोदर माहित असणं का महत्वाचं आहे ते पुढेही तसंच आहे बघा. त्यानंतर पुढचा रूल आहे फुल PF pension. हा अतिशय खतरनाक नियम आहे बघा, अतिशय खतरनाक नियम आहे फुल PF pension. बघा PF काढायचं आहे तर 1 वर्षाची बेरोजगारी हवी, जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी रूल आहे आणि जे पेन्शन धारक आहेत त्यांच्यासाठी रूल आहे PF काढायचा आहे तर 3 वर्षाची बेरोजगारी हवी. तर आता बघा आजच्या काळामध्ये 1 वर्ष कोणताही कर्मचारी हा विदाउट कामगार म्हणजे काम करता किंवा कोणताही कर्मचारी बेरोजगार राहणार नाही, कारण एक एक दिवस महत्वाचा असतो कर्मचाऱ्यांसाठी, त्यामुळे त्याला PF हा काढता येणार नाही. हे पैसे सरकारकडे सेव्हिंग राहणार, सरकार दुसरीकडे गुंतवून त्याचं व्याज घेणार आणि त्याचं दुसरीकडे गुंतवणूक करणार, त्यात फायदा सरकारचाच आहे. आणि पेन्शन धारकांचं कसं, तर पेन्शन धारकांना 3 वर्षाचा पिरियड दिलेला आहे. 3 वर्ष आता कोणताही पेन्शन धारक बेरोजगार राहू शकत नाही आणि त्या पेन्शन धारकाला रिटायरमेंट नंतरच त्याची ती जो काही फंड आहे तो काढता येणार आहे. सरकारचा दोन्ही बाजूने फायदा आहे, यात कर्मचाऱ्यांचा, पेन्शन धारकांचा कोणताच फायदा होणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला पहिल्यांदा म्हटलं की हा सर्वात खतरनाक नियम आहे. कोणता? तर फुल PF पेन्शनचा जो नियम आहे तो सर्वात खतरनाक नियम आहे. त्यानंतर पुढचा नियम आहे तो बघा PF delink. बघा, PF ऑफिसने जानेवारी 2025 मध्ये डिलिंकिंगचा ऑप्शन दिला होता. जानेवारी 2025 ला म्हणजे 25च्या सुरुवातीला डिलिंकिंगचा ऑप्शन दिला होता, ज्यामध्ये आयडी मध्ये कॉन्ट्रीब्युशन नाही तिथे डिलिंक करू शकता असा ऑप्शन दिला होता. जिथे कॉन्ट्रीब्युशन आहे तिथे डिलिंक करू शकत नाही, जिथे कॉन्ट्रीब्युशन नाही तिथे तुम्ही डिलिंक करू शकता असा ऑप्शन दिला होता. परंतु जिथे कॉन्ट्रीब्युशन नाही तिथे तुम्ही डिलिंक आहे तिथे तुम्ही डिलिंक करू शकत नाही असा ऑप्शन हा दिला होता. त्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे UAN disable. आता हा अतिशय महत्वाचा नियम आहे. मागच्या बघा PF office मागच्या 3 ते 4 वर्षात लाखो UAN disable केलेले आहेत. PF ऑफिसने विविध कारण दिलेली आहेत आणि लाखो UAN disable केलेले आहेत. आता UAN number PF साठी किती महत्वाचा आहे, आता तू जे PF धारक आहेत त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही. तर UAN number आहे ते लाखो UAN number मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये PF ऑफिसने डिसेबल केलेले आहेत. त्यामुळे PF चा कोणताही फायदा हा PF धारकांना होत नाही. काही बरेच कारणे आहेत, KYC नाही किंवा विविध कारणामुळे UAN हा डिसेबल केलेला आहे. मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये या केसेस लाखोंच्या घरामध्ये गेलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा रूल आहे बघा डेट ऑफ जॉईनिंग, म्हणजे PF portal through date of joining change करता येते. PF portal through date of joining किंवा डेट ऑफ एक्झिट हे चेंज करता येते, परंतु मागच्या 3 ते 4 महिन्यापासून डेट ऑफ जॉईनिंग सुद्धा आणि डेट ऑफ एक्झिट सुद्धा त्या पोर्टलवरती चेंज करण्याचा ऑप्शनच येत नाही किंवा बऱ्याच अडचणी येत आहेत चेंज करताना. त्यामुळे PF धारकांमध्ये भरपूर असा गोंधळ उडालेला आहे. परंतु सरकार यामध्ये किंवा EPFO अधिकारी कोणी असेल यामध्ये कोणत्याही प्रकारचं लक्ष हे देत नसलेलं दिसून येत आहे. तर हे 5 ते 6 रूल्स आहेत जे की 2026 मध्ये लागू होणार आहेत. तसं तर ऑक्टोबर पासून याची चर्चा चालूच आहे, परंतु 2026 1 एप्रिल 2026 पर्यंत हे रूल लागू होणार आहेत. त्यातील 2 रूल मार्चच्या अगोदरच लागू होणार आहेत, तर बाकीचे रूल आहेत ते एप्रिलच्या अगोदर म्हणजेच 1 एप्रिल 2026 पर्यंत लागू हे होणार आहेत. तर अतिशय महत्वाचा हा व्हिडिओ PF धारकांसाठी आहे. सो तुमचे यावरती काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. PF च्या लिमिटचा एक व्हिडिओ आपल्या चॅनल पोस्ट केला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त PF धारकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.